दोन सात चोवीस रोजी फिर्यादी नामे जमालुद्दीन मंजूर अली खान, वय वर्ष एकतीस, राहणार वेदिका अपार्टमेंट, रूम नंबर चारशे चौथा, मर्याय चौक, घणसोली गाव यांनी येऊन आम्हाला पोलिसांनी सांगितले की ते रात्री आम्ही हॉटेलच्या समोर गाडी उभी करून चहा प्याय गेले असता गाडीला तशीच चावी राहिली होती. अज्ञात चोरट्यांनी सदर गाडी ती चावी गाडी चालू केली आणि अज्ञात गाडी चोरी घेऊन चोरी करून पळून गेलेला आहे, अशी आमच्याकडे त्यांनी फिर्याद दिली. फिर्याद दाखल आम्ही तात्काळ करून सदर गाडीचा शोध घेण्याकरता प्रयत्न केला असता गाडी जी पी आर सिस्टम असलेले आम्हाला माहीत झाले. सदर जी पी आर सिस्टमद्वारे आम्ही चेक केलं असता सदरची गाडी आम्हाला कसारा घाटातून समृद्धी महामार्गात जाताना दिसत होती. त्याकरता आम्ही तात्काळ माझे मित्र, माझे पोलीस अधिकारी विनोद पाटील, घोटी पोलीस स्टेशन यांना मी तात्काळ संपर्क केला व त्यांच्या मदतीने सदरची गाडी समृद्धी महामार्गाजवळ मोगरे गावाची इथं त्यांनी ती गाडी पकडून दिली. त्या क्षणी मी माननीय पोलीस आयुक्त परिमंडळ एक ठाणे सर यांची परवानगी घेऊन तात्काळ मी एक टीम रवाना केली नाशिक येथे. नाशिक पोलीस स्टेशनमध्ये गाडी पकडलेली आणि आरोपी आम्ही ताब्यात घेऊन आपल्या इकडे गुन्ह्यात त्यांना आणून अरेस्ट केलेला आहे.
सर, आरोपीवर याच्या प्रकार पूर्वी पण अशा चोरीचे काही गुन्हा आहे का?
सदर याच्यामध्ये गाडी चोरीमध्ये दोन आरोपी अरेस्ट केले, त्यापैकी एका आरोपीवरती कळवा पोलीस स्टेशन येथे तीनशे पंच सॉरी रेल्वे कल्याण रेल्वे पोलिसांनी ते तीनशे चौऱ्याण्णवचा गुन्हा दाखल आहे. दुसरा आरोपीवरती एकही गुन्हा नाही. एक आरोपी अजून फरार आहे, त्याचा आम्ही शोध घेत आहोत.
तर याच्यामध्ये जीपीएस सिस्टमचा फायदा झालेला आहे. आपण नागरिकांना काय आवाहन कराल की या जीपीएस सिस्टममुळे जी काही तासात गाडी भेटली, तुमच्या वतीने नागरिकांना काय आवाहन कराल?
मी या वतीने नागरिकांना नक्कीच आवाहन करेन की ही गाडी चोरीला गेली फक्त जीपीएस सिस्टममुळे आम्हाला फक्त चार तासामध्ये गाडी आणि आरोपी सहित गाडी आम्हाला मिळवून आलेली आहे. तेव्हा मी नेहमी या नागरिकांना माझं असं आव्हान असं की आपण प्रत्येकाने आपल्या गाडीमध्ये असे सिस्टम लावून घ्या जेणेकरून आपले वाहन चोरी जाणार नाही व आपली किमती वस्तू जाणार नाही आणि त्यापासून आपल्याला नक्कीच फायदा होईल. जीपीएस सिस्टम प्रत्येकाने बसवून घ्यावा.